भरायचं व्हायला वाटतं तुमचं.
पालखी एकदम कडक होती बाबू. कालची एकदम कडक होती बाईट म्हटलं देऊ टाका.
पालखेड पाट बंधारे विभागाने एक पाण्याचं नियोजन केल्यामुळे एक पाण्याच्या भरोश्यावर शेतकऱ्यांनी पिकं उभी केली आणि एक पाण्याचे पिकं पि जेवढं पाणी होतं तेवढं पाण्यावर पिकं उभे केले. या पाण्याची आशा होती, त्या पा या एक पाणी न दिल्यामुळे पिकं जळून जाणारे शेतकऱ्याची याची भरपाई शासनाने करून द्यावी. पालखेड पाटबंधाराने आमच्या या छत्तीसवरील उत्कर्ष पाणी वापर संस्था, श्रीकृष्ण पाणी वाटप संस्था, रागेश्वर पाणी वाटप संस्था, स संजय पाणी वापर संस्था या पाच सहा स- सहकारी पाणी वाटप संस्थेला एक थेंबभरही पाणी मिळालं नाही. मग आमचं पाणी गेलं कुठे? या अधिकारी वर्गांना, पालखेडच्या अधिकारी वर्गाला सिंचना पाणी देण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. यांना फक्त पाणी ओपायचा धंदा ओपन केलेला आहे. यांनी सहकारी संस्था आम्हाला काढायला लावल्या आणि यांनी पाणी विक्रीची संस्था स का काढलेली आहे. इथून हेड हेडपासून ते येवल्यापर्यंत हजारो डोंगळे, हजारो डोंगळ्यातून शेतकऱ्यांचं पाणी विकलं जातं आहे पिण्याच्या नावाखाली. याची सखोल चौकशी आम्ही मुख्यमंत्र्याकडे करणार आहे. याची समिती नेमून या पाण्याचं ऑडिट ऑडिट व्हावं दरवर्षी. मागील तीन वर्षात जर ऑडिट झालं तर आपल्याला दिसेल तर या शिं पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही म्हणत नाही पिण्याचं पाणी राखून ठेवू नका, पण पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली हे उन्हाळ्यामध्ये दहा कोटीचा धंदा होतो. दहा हजार मोटरीचं पाच हजार रुपयाचं क- म- एक मोटरीचं क- क- कलेक्शन करा, किती हजार किती कोटी रुपये होता. हे कोट्यवधी रुपये शासनाचे अधिकारी आणि सगळे म- पुढारी कमावतात. त्याच्यामुळे या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. पालखेडचे अधिकारी इथले पुढाऱ्यांना पाणी व्यवस्थित देतात, बाकी शेतकरी जे सामान्य शेतकरी हे बेंबीचे डेटापासून जरी ओरडले, रस्त्यावर आडवे जरी पडले, त्यांना काही घेणं देणं नाही.
त्याच्यामुळे पालखेडच्या पाटबंधाऱ्याला योग्य ती समज द्यावी, नाही अन्यथा आम्हाला मोठं आंदोलन करावं लागेल. मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही एस आय टी चौकशी लावून या पाणी घोटाळ्याची चौकशी व्हावी. देशात फार मोठे मोठे पैशाचे घोटाळे पाहिजे, पण NASHIK जिल्ह्यात या पालखेड समूहामधील पाणी घोटाळे चौ चौकशी इतकी मोठी निघाल की अधिकारी लोक कोट्यवधी रुपयाची कमाई करतात आणि शेतकऱ्याला वंचित ठेवतात. आमचे आता हे पिकं जळाल्यानंतर आम्ही कोणाकडे जाब मागणार? आज आता सकाळपासून एकही अधिकारी आमच्याकडं फिरकला नाही आणि त्यामुळे यांच्यावर कठोर कारवाई व्हावी म्हणून आम्ही वरपर्यंत भांडण करणार आहोत आणि अन्यथा आम्ही हे करू, देहत्याग करू इथं.
मी ज्ञानेश्वर मढवई, शेतकरी आहे, चिचोंडी खुर्द या ठिकाणी सर्व उपोषणाला बसलेले सर्व शेतकरी आहे. यांनी आपल्या शेतामध्ये कांदे, गहू, हरभरा हे उभं पीक केले आहे. तसं जर म्हणलं तर ही शेती सर्व पालखेडच्या पाण्यावर अवलंबून आहे. चाळीस वर्षापूर्वी पालखेड समूह हा शेती सिंचनसाठीच तयार झाला, परंतु त्या शेती सिंचनाचे लक्ष बाजूला ठेवून पिण्याच्या पाणीकडे कालव्याचे पाणी वळवले. खरं तर साडेसहा टी एम सी पाणी आपल्या पालखेड समूहामध्ये मिळतं, करंजवन, वागड, वजरखेड आणि पालखेड मिळून. परंतु साडेसहा टी एम सी पाणी असतानाही फक्त सगळं सर्व पाणी पिण्याच्या नावाखाली आरक्षित करून आणि ते पाणी शेतीपासून बाजूला केलं आणि पिण्याच्या नावाने ते पाणी पिण्या आणि इंडस्ट्रीजला दिलं गेलं. आणि असं करीत असताना शेती पूर्ण आता अंधारात आली आहे. शेती पिकवण्यामध्ये कोणताही आता काही विषय राहिलेला नाही आहे. आणि साडेसहा टी एम सी पाणी, NASHIKची लोक लोकसंख्या पंचवीस लाख आहे आणि आपले येवला, पिंपळगाव, ओझर यांची साडेतीन लाख लोकसंख्येला मनमाड त्याच्यामध्ये येतं. तर यांना तीन ते चार टी एम सी पाणी पिण्यासाठी राखून ठेवलं आणि NASHIKची लोकसंख्या साडेतीन पंचवीस लाख आहे, तर यांनासुद्धा साडेतीन चार टी एम सी पाणी मिळतं. आणि एवढं मोठी पाण्याची तफावत असताना फक्त अर्धा टी एम सी पाणी हे फक्त शेती सिंचनासाठी ठेवलं. आणि तसंच जर म्हणलं तर पालखेड समूह हा शेतीसाठी तयार झाला, पण शेतीचे ध्येय सोडून शेती पूर्ण अंधारात नेऊन हे पाणी इतरत्र वळवलं. आणि आत्ताच यांनी सांगितलं आमचे यतीन शेटनी की खरोखर या पाण्याची चौकशी झाली पाहिजे ते, आणि शेतकऱ्याला कधी न्याय मिळणार आहे. आता शेती येवला तालुक्याची शेती संपुष्टात आली आहे, तरी सर्व आमदार, खासदार, मंत्र्यांनी याचा विचार करून शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त पाणी देण्यात येईल याचा विचार करावा. कारण पाणी वापर संस्था याच्यासाठी तयार झाली आहे का प्रत्येकाला पाणी पोच मिळेल. पण आज वेळोवेळी प्रत्येक वर्षी आम्हाला या ठिकाणी छत्तीस चारला आंदोलन करावं लागतं आणि आम्हाला आंदोलन करूनही पाणी मिळत नाही. अशा बरेच वेळेस घडलं. कार्यकारी आपले अधिकारी लोक आम्हाला लेखी लिहून देतात, पाच दिवस पाणी देऊ, सहा दिवस पाणी देऊ, आणि लेखी लिहून दिल्यानंतर निघून घ्या, आम्हाला उठ उपोषणामधून उठवता आणि पाणी तर काय मिळत नाही. आमची तिसरी चौथी वेळ आहे, तरी आमची शासनास विनंती आहे की आम्हाला पूर्णपणे पाणी द्यावा आणि आमच्या पिकांना प-, भरणं झाल्यानंतरच आम्ही या उपोषणातून उठणार आहे. अन्यथा आमचा देह गेलं तरी चालेल, पण आम्ही उठणार नाही आहे. पाणी मिळालं तरच आम्ही उठू, नाही तर तसं उठणार नाही आहे.